नमस्कार मित्रांनो, विपाच्या माझघरमध्ये आपलं स्वागत आहे. मी विपश्यना म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी Vipa. Episode number 2 weight loss रेसिपीजमध्ये आज बनवत आहे High Protein चणा सॅलड. हे सॅलड नक्की तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये ॲड करा, कारण हे आपल्याला फुल फिलिंग देतं. चला तर बघूयात आपण ह्याची रेसिपी. तर सर्वप्रथम मी बोलमध्ये ना आपलं गाजर खिसून घेत आहे. गाजर खिसून घ्यायचं, कापून घेतलं तर ते जरा असं जाडसर आपल्याला चावायला लागतं, त्याच्यामुळे मी खिसून घेत आहे. इथं मी कांदा ऑलरेडी बारीक असा चिरून ठेवलेला आहे आणि आता मी टोमॅटो चिरून घेत आहे. इथं एका साईडला मी आपले हरभरे जे असतात ते भिजून उकडायला त्याचे 4 शिट्ट्या करायला ऑलरेडी ठेवलेले आहेत. ते मी व्हिडिओमध्ये आत्ता नाही दाखवत आहे, कारण ते मी ऑलरेडी शिजवायला टाकलेलं आहे. त्याच्यामुळे आता आपण ह्याच्यामध्ये कोणते वेजीस टाकायचे ते आपण पाहत आहोत. इथं मी कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे. त्याच्याबरोबर आता मी इथं काकडी देखील हे चिरून घेत आहे. तुम्हाला कोणतेही वेजीस आपण ह्याच्यामध्ये जे आपण कच्चे खाऊ शकतो किंवा उकडलेले असे खाऊ शकतो ते आपण कट करून ह्याच्यामध्ये घ्यायचे आहे. तुम्हाला जर अजून हे आणखी ह्याच्यामध्ये बीट किंवा कोबी असं जर ॲड करायचं असेल तर तुम्ही जरूर ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता ह्याच्यामध्ये मी फक्त आता कांदा, टोमॅटो आणि काकडी, गाजर हे एवढे 4 वेजीस घेतलेले आहेत. आता आपण ह्याची ड्रेसिंग तयार करून घेऊयात. मी इथं दही घेतलेलं आहे. दही मी लावलेलं नव्हतं घरचं, मी विकत आणलेलं आहे. तुम्ही जर घरचं दही घेतलं तर अप्रतिम, जर ताजं ताजं दही असेल तर एकदमच छान. माझ्याकडे दही अवेलेबल नव्हतं म्हणून मी विकत आणलं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसंच मी चवीपुरतं मीठ टाकते आहे. साखर ह्याच्यामध्ये मी बिलकुल ॲड करणार नाही आहे, कारण आपली ही वेट लॉससाठी आपण सलाड बनवत आहोत, त्याच्यामुळे साखर मी बिलकुल ॲड करत नाही आहे. फक्त एक अर्धा टेबलस्पून मी ह्याच्यामध्ये तिखट ॲड करते. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये मिरची टाकायची असेल तुम्ही मिरची देखील टाकू शकता. खूप फॅन्सी मी ड्रेसिंग करत नाही आहे, मला असं बेसिक हवं आहे म्हणून ह्याच्यामध्ये मी फक्त आता मीठ आणि तिखट टाकलेलं आहे. हे आपण व्यवस्थित असं फेटून घ्यायचं की झालं रेडी आपलं ड्रेसिंग. गाजर आपण जे चिरून घेतलं होतं, सॉरी खिसून घेतलं होतं, ते आता ह्याच्यामध्ये मी घेते. मी तुम्हाला म्हटलं मगाशी मी चणा उकडायला ठेवलेला आहे हरभरा, तो गरम गरम असा मी आता त्याच्यामध्ये टाकते. मला थोडंसं गरमच आवडतं, मला थंड हरभरा आवडत नाही सलाडमध्ये सुद्धा खायला, म्हणून मी तो गरम गरम मस्त घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आता मी टाकते आहे कांदा.
आपण चिरला होता तो टोमॅटो एक चिरला होता तो मी टाकते आहे. हे अख्खा बोल फुल भरून आपण जर रोज रात्री खाल्लं तर आपले नक्कीच वेट लॉस होणार, कारण हे अख्खा बोल आपण खाल्लं ना की एकदम फुल पोट भरल्यासारखं होतं, आपण बिलकुल उपाशी आहोत असं बिलकुल वाटत नाही. आणि हे जर आपण सगळं मिक्स करून जर छान खाल्लं ना तर आपण असं बिलकुल व्यवस्थित जेवत नाही आहोत वेट लॉसमध्ये असं देखील वाटत नाही. चला तर आपण आता ह्याच्यामध्ये आपलं जे ड्रेसिंग बनवलं होतं दह्याचं ते ॲड करूयात. वाव, हे असं जर टाकताना असं मस्त एकदम टेम्पटिंग वाटतं, मला तसंच खाऊन टाकावं असं वाटतं. मला पण आधी जास्ती असे वेजेस खायला आवडायचे नाहीत, पण मी ह्या पद्धतीत खायला लागले तेव्हापासून मला इतकं ते असं खावंसं वाटतं आणि पोट एकदम भरल्यासारखं वाटतं. कसं वाटले तुम्हाला माझी सॅलडची रेसिपी? अशा अजून वेट लॉस रेसिपीज बघण्यासाठी नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, Share करा.